तर Happy Home या चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे मी रवा आणि पोहे यापासून डोसे करणार आहे. इथे मी साधारणतः 2 कप रवा घेतलेला आहे. त्यासोबत आपण जे कांदे पोहे करतो ना, ते पोहे इथे याच कपाने 1.5 कप घेतलेले आहे. हे 2 ग्लास पाणी आहे, ते यामध्ये घालून घेऊ. हाताने 2 वेळा फार इकडून तिकडून हलवून घेऊ आणि पाणी छान नितळून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये दही घालून घेऊ. दही साधारणतः 5 चमचे आहे, वाटी म्हणाल तर अर्धी वाटी आहे. आता हे बॅटर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. आता हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. जसं आपण इडलीसाठी तयार करतो ना, तसेच रवाळ, अगदी रवाळ टेक्स्चर असं करून घ्यायचं आहे. 1.5 चमचा मीठ घालून घेते. तर इथे मी इनो वापरलेला आहे, साधारणतः 2 पॅकेट आहेत. इनो घालून घेऊ. इनो घातल्यानंतर आपलं पीठ फसफसलं जातं, त्यासाठी मोठे पातेले घ्यायचे आहे. इनो या मिश्रणामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे डोसे अगदी खाण्यासाठी मऊ आणि लुसलुशीत होतात. आता हे मिश्रण 5 मिनिटे झाकून ठेवायचे आहे. तर आता आपण करणार आहोत ओल्या नारळाची चटणी. तर इथे मी एक नारळ घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे देखील करून घेतलेले आहेत. त्यासोबत चणा डाळ साधारणतः ती 2 चमचे घालते. त्यानंतर आल्याचे तुकडे देखील 2 ते 3 घालून घेते. हिरवी मिरचीचे तुकडे 3 ते 4 घालून घ्यायचे आहेत. लसूण पाकळ्या 2. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घालते. त्यानंतर अर्धा चमचा साखर घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालते. तर मी हे सर्व जिन्नस कोरडे वाटून घेतलेले आहेत. यामध्ये थोडे पाणी घालून पुन्हा एकदा मी वाटून घेते. छान असं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण बारीक केलेली चटणी एका कढईमध्ये काढून घेते. आता या चटणीला तडका देऊ. तेल देखील छान तापलेले आहे. यामध्ये आपण 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा उडीद डाळ देखील घालायची आहे. त्यासोबत अर्धा चमचा हिंग देखील घालून घेते. कढीपत्ता देखील तुम्ही 5 ते 6 पाने घालू शकता. छान असा कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. ही फोडणी गरम गरम असतानाच आपण चटणीवर घालून घ्यायची आहे. तयार झाली आपली ओल्या नारळाची चटणी. आता आपण डोसे तयार करून घेऊ. आपले पीठ छान असं फसफसलेलं आहे. आता एकीकडे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता मी याला तेल लावून घेते. पॅन छान गरम झालेला आहे. आता आपण पळीच्या साहाय्याने बॅटर घालून घेते.
गॅसची फ्लेम मंद करायची आहे. वरून पूर्ण dosa छान सुकला की तो सर्व बाजूनी कडा त्याच्या हलवून परतून घ्यायचा आहे. साधारणतः परतल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनंतर आपण तो भाजून छान काढायचा आहे तांबूस होईपर्यंत. साधारणतः 2 ते 3 मिनिटे तुम्ही भाजून घेऊ शकता. आपल्या दोन्ही साईडने छान असा भाजून घ्यायचा आहे. छान असा dosa तयार झालेला आहे, मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास कमेंट देखील करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत रेसिपींचा स्वाद घ्या आणि खुश राहा. धन्यवाद.